की उद्या आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांची पुणे जिल्ह्यातील चारही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीची एक उद्या पाच वाजता पुणे रेसकोर्स इथे सभा होणार आहे आणि त्या सभेला सर्व जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने लोकांनी सभेला यावं आणि आपल्यामार्फत इंदापूर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आम्ही विनंती करतो, निमंत्रण देतो की आपणही सर्वांनी मोठ्या संख्येने उद्याच्या सभेला यावं. कारण माननीय नरेंद्र मोदी या देशाचे तिसऱ्यांदा त्यांना जर पंतप्रधान करायचं असेल तर अबकी बार चारसो पार आणि त्या चारशेमध्ये पुणे जिल्ह्यातल्या बारामती सहित चारही जागा निवडून येतील आणि येणार असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि तशा पद्धतीने सर्वच महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, सर्व महायुतीचे जे नेते आहेत आणि सर्व असंख्य लाखो कार्यकर्ते हे अत्यंत ताकदीनं कामाला लागलेले आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवारांची राष्ट्रवादी, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री शिवसेना, सदाभाऊ खोत यांची रयत क्रांती संघटना, महादेवराव जानकर साहेबांची राष्ट्रीय समाज पक्ष, माननीय केंद्रीय समाज कल्याण मंत्री आठवले साहेबांची आर पी I आणि इतर पण बरेच छोटे मोठे असे आमचे मित्रपक्ष मनसे आणि या सर्व मित्रपक्षांची मिळून जी महायुती झालेली आहे तर ह्या सगळ्या महायुतीचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी हे सर्वजण अतिशय ताकदीनं कामाला लागलेले आहेत आणि त्याचं प्रत्यय मला असं वाटतं उद्या आपल्याला रेसकोर्सच्या सभेवर आपल्याला पाहायला मिळेल. रेसकोर्सच्या सभेचा एक इतिहास आहे, कारण तिथलं नियोजन करण्याची पण काही प्रमाणात माझ्याकडे पण जबाबदारी आहे. तर स्वर्गीय इंदिरा गांधींची तिथं एकदा सभा झाली होती, आठवले साहेबांची पण तिथे एकदा सभा झाली होती आणि आणखीन एक दोन कार्यक्रम झाले होते. साधारणतः तिथं चार ते पाच लाख लोक असल्याशिवाय तिथली सभाच होऊ शकत नाही, कारण ते एकशे सत्याहत्तर एकराचं ते ग्राउंड आहे आणि तशी परवानगी वगैरे मिळून त्या सभेचं नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. नाही त्याच्यानंतर आम्ही चार दिवसाचा दौरा प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, मग कोणी कारखान्याचा चेअरमन असेल, कोणी संघाचा चेअरमन असेल, कोणी माजी सभापती असतील, कोणी जिल्हा परिषद सदस्य असतील, कोणी आमच्या मित्र पक्षाचे सगळे प्रमुख असतील, अशा सगळ्यांच्या आम्ही सातही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये घोंगडी बैठकीचं नियोजन आम्ही केलं आणि मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत इंदापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सहाशे ते साडेसहाशे वाड्या वस्त्यावर अशा प्रकारच्या घोंगडी बैठका झाल्या आणि खूप चांगला प्रतिसाद घोंगडी बैठकीला सुद्धा मिळाला. त्यातल्या बऱ्याचशा घोंगडी बैठका आपण सुद्धा कव्हर केल्या, बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियावर पण त्या बैठकीचं वृत्त आलेलं आहे. त्यामुळं तळागाळापर्यंत आता हा सगळा प्रचाराचा दुसरा टप्पा आमचा पार पडला. तिसरा भाग, काल माझी आणि अजितदादा पवारांची पुण्यामध्ये एक बैठक झाली. काल चंद्रकांत दादा आम्ही सगळेजण पंतप्रधानांच्या सभेच्या तयारी करता बसलो होतो आणि तिथं बसल्यानंतर मग राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, आपल्या तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे आणि काही प्रमुख राहुल कुल असतील किंवा भीमराव तापकीर असतील, असे सगळे बारामती लोकसभा मतदारसंघातले जे दहा पंधरा प्रमुख आहेत अशांची बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये अजितदादांनी आता ज्या पुढचा जी दौऱ्याची आखणी आमची, म्हणजे उद्या या इंदापूर तालुक्यातून कमीत कमी पाच हजार कार्यकर्ते हे उद्या मोदीच्या सभेला जाणार आहेत आणि प्रचंड उत्साहाच्या भरामध्ये प्रत्येक बूथवरून दोन पाच दोन पाच कार्यकर्ते त्या सभेला येतील. तीनशे एकोणतीस बूथ आपल्या तालुक्यामध्ये आहेत, तर तशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे. आणि मला असं वाटतं पूर्ण ताकदीनं उद्याच्या पंतप्रधानांच्या सभेला पाच एक हजार कार्यकर्त्यांचा, म्हणजे सगळे पक्ष मिळून आमच्या महायुतीमधले यांनी प्रत्येकाने आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगितलेलं आहे, ते कालच्या बैठकीमध्ये ठरलं. दुसरं, उद्याची सभा झाल्यानंतर मग प्रत्येकाने आता संयुक्त फिरायचं ठरलेलं आहे. आतापर्यंत आमचा दौरा आम्ही केला, त्यांचा दौरा त्यांनी केला, इतर आमच्या मित्र पक्षांनी त्यांचा त्यांचा दौरा केला. पण आता दोन तारखेला, जे काल ठरलं कालच्या बैठकीमध्ये, दोन तारखेला सकाळी दहा वाजता सणसर जिल्हा परिषद मतदारसंघाची सभा ही सणसरला होणार आहे. त्या सभेला अजितदादा, मी, आपल्या तालुक्याचे आमदार आणि सगळे प्रमुख कार्यकर्ते त्या सभेला सकाळी दहा वाजता येतील. दुपारी बारा वाजता जंक्शनला सभा होणार आहे. त्याच्यानंतर साडेतीन वाजता निमगाव केतकीला सभा होणार आहे. अशा तीन संयुक्तिक जाहीर सभा या दोन तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मी स्वतः, तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर आणि सगळे आमचे महायुतीमधले जे प्रमुख आहेत हे सर्वजण त्या सभेला उपस्थित राहतील. हा झाला दोन तारखेचा विषय. दोन तारखेला संध्याकाळी इंदापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही अशी एकत्रित पदयात्रा ही इंदापूर शहरामध्ये होणार आहे आणि साडेसात वाजता इंदापूर नगरपालिकेच्या समोर आमच्या इंदापूर शहरातल्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीची संयुक्तिक सभा शहरापुरती ही संध्याकाळी होणार आहे आणि ती झाल्यानंतर रात्री नऊ वाजता आमची भारतीय जनता पक्षाची शहरातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याची वेगळी बैठक पुन्हा एक होणार आहे. असा हा दोन तारखेचा नियोजनाचा भाग आहे. तीन तारखेला सकाळी दहा वाजता भिगवणला जाहीर सभा होणार आहे. दुपारी बारा वाजता पळसदेवला जाहीर सभा होणार आहे. चार वाजता काटी वडापुरी जिल्हा परिषद मतदारसंघाची सभा ही काटीला होणार आहे आणि सहा वाजता बावडा जिल्हा परिषदची सभा ही बावड्या ग्रामपंचायतच्या समोर जे बाजारतळ आहे तिथं ती सभा होणार आहे. अशा एकंदरीत संयुक्तिक आमच्या सात जिल्हा परिषदमध्ये सात सभा होणार आहेत आणि ह्या सात सभेला सर्वांनी ताकदीनं यायचंय अशा प्रकारचं कालच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. हे तुमच्या मार्फत लोकांना समजावं म्हणून आज तुम्हाला मी यासाठी बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर चार तारखेला प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये बूथवर मतदार याद्या घेऊन आपापलं नियोजन प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये करायचं आहे. त्यासाठीचा चार तारखेचा दिवस हा ठेवलेला आहे. आणि पाच तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आणखीन काही कुणी येतील अजून ते नाव ठरलेलं नाही, तर शेवटची सांगता सभा ही मला वाटतं दोन वाजता इंदापूर नगरपालिकेचं जे आपलं नवीन प्रशासकीय अमर जे ग्राउंड आहे तिथं संयुक्तिक शेवटची सांगता सभा ही साधारणतः दोन वाजता होणार आहे. अशा पद्धतीनं इंदापूर तालुक्यामध्ये आठ ते नऊ सभेचं नियोजन झालेलं आहे. आणि इन ऍडव्हान्समध्ये मला तुम्हाला सगळ्या आमच्या पत्रकार मित्रांना सांगायचे, कारण तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टी माहिती असणं लोकशाहीमध्ये गरजेचं आहे. कारण तुमचे मार्फत जेवढ्या लोकांना त्या गोष्टी फास्ट कळू शकतात तेवढ्या आम्ही सांगण्यामध्ये विलंब होतो किंवा वेळ लागतो, पण तुमच्याकडून ते लवकर जाऊ शकतं. आणि लोकशाहीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम, मतदारांना प्रबोधन करण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत, हे मला त्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचंय. तालुक्यातलं जर वातावरण बघितलं तर इंदापूर तालुक्यामध्ये ठीक आहे, थोडीफार काही पक्षामध्ये महायुतीमध्ये अंतर्गत ही ती थोडीफार काही प्रश्न होते, काही अडचणी होत्या, काही ठिकाणी काही संघर्ष होता. पण हे सगळं जरी खरं असलं तरी ही निवडणूक राष्ट्राच्या हिताची निवडणूक आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे गावकी भावकी पाहुणे रावळे ही जी ही निवडणूक नाहीये.
किंवा तू तिकडं तर मी इकडं, ह्या विचाराची निवडणूक नाही. कारण आज सगळं जग भारताच्या लोकसभेच्या निवडणुकीकडे गांभीर्यानं पाहत आहे आणि मला असं वाटतं एकशे पस्तीस कोटी जनतेचं भवितव्य पुढची पाच वर्ष कुणाच्या हातामध्ये द्यायचं हा मूलभूत प्रश्न मला असं वाटतं या माध्यमातून आपण विचार केला पाहिजे. दोन मुद्द्याचा खुलासा इथं करणं अत्यंत आवश्यक वाटतं. एक, जरीला प्रचार केला जातो किंवा एक परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय की चारशे जागा जर भाजपच्या आल्या किंवा एनडीएच्या आल्या तर हे संविधान बदलणार आहे आणि मग आरक्षण जाईल, मग कुणावर तरी अन्याय होईल, असं कुठलंही या धोरणामध्ये नाहीये आणि कुणीही संविधान बदलू शकत नाही. पुन्हा असा एक मुद्दा काढला जातो, काल पंतप्रधान कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलले की इंडियाचं सरकार जर आलं तर आम्ही तीनशे सत्तर कलम जे तुम्ही काढलेलं आहे, हटवलंय, ते आम्ही पुन्हा आणू, असं काल पंतप्रधानांचं स्टेटमेंट आलं का? मला असं वाटतं ती सुद्धा गंभीर बाब आहे. तर असे राष्ट्रीय स्तरावरचे जे मुद्दे आहेत, आज बघा दहा वर्षामध्ये कुठेही जाती दंगली नाही, दहा वर्षामध्ये कुठे आतंकवाद नाही, दहा वर्षामध्ये कुठं परकी शक्ती डोकं काढू शकत नाही. एवढं नियोजन आज आपण ह्याचा विचार केला पाहिजे आपण. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक राष्ट्रीय कर्तव्य समजून ह्या निवडणुकीत पाहण्याची गरज आहे. सुनेत्रा वहिनींना मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठीचं मतदान आहे. की निवडून गेलेला माणूस असेल तो सत्तेच्या प्रभावामध्ये असला पाहिजे, सत्ता स्थापन झाली पाहिजे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचा निधी, मग तो राज्य सरकारचा असेल नाही तर केंद्र सरकारचा असेल, तो आपल्या भागामध्ये कसा आला पाहिजे, हे साधं सोपं सूत्र मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये आपण सातत्यानं पाळतो. दुर्दैवानं आपल्या भागामध्ये केंद्राचा निधी आणण्यामध्ये आपण कमी पडलो ही गोष्ट खरी आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मला कोणाचं टीका करायची नाही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, न कोणावर व्यक्तिगत हल्ला करायचा नाही, पण जर आपला निवडून गेलेला खासदार जर सत्तेच्या प्रभावामध्ये असेल तर मला असं वाटतं त्याचा फायदा या मतदारसंघाच्या विकासासाठी शंभर टक्के होईल आणि तो आम्हाला करून द्यायचा आहे. हे साधं सोपं लॉजिक मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. व्यक्तिगत पातळीवर आम्हाला आम्ही कोणावर बोलणार नाही आणि कोणी व्यक्तिगत पातळीवर टीका जरी केली तरी आम्ही त्याला उत्तर पण देणार नाही. अशा प्रकारची आमची महायुतीच्या प्रचाराची आखणी या ह्या तालुक्याचे पाच अत्यंत गहन प्रश्न आहेत.
त्यातला पहिला प्रश्न शेतीचा पाण्याचा प्रश्न. शेतीचा पाण्याचा प्रश्न, भाटघर धरणाची परिस्थिती काय, खडकवासला धरणाची परिस्थिती काय, उजनीच्या पाण्याची परिस्थिती काय, निरा नदीची परिस्थिती काय, भीमा नदीची परिस्थिती काय, आणि त्यातून संसरकट, खडकवासला कालवा, निरा डावा कालवा, या सगळ्याचा हिशोब जर आपण केला तर आपल्याला पाणी येतंय कुठनं, त्या पाण्याची आजची परिस्थिती काय आणि उद्याचं त्या पाण्याचं भवितव्य काय राहणार आहे. तर मला असं वाटतं इंदापूर तालुक्याचं अर्थकारण, इंदापूर तालुक्याचं समाजकारण आणि इंदापूर तालुक्याचं उत्पन्न आणि उपजीविकेचं साधन जर काय असेल तर नव्वद टक्के हा तालुका शेतीवरती अवलंबून आहे. आणि शेतीला चार गोष्टीची आवश्यकता आहे. एक शाश्वत पाणी, दुसरं लागणारी वीज, तिसरं त्याला लागणारं आर्थिक भांडवल, चौथं कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालामध्ये करण्यासाठी सहकारी संस्था, दुधाचा व्यवसाय, पोल्ट्रीचा व्यवसाय, फलोत्पादनाचा व्यवसाय, प्रोसेसिंग इंडस्ट्री, या पाच सहा मुद्दे जर आपल्याला पुढच्या पंचवीस तीस वर्षामध्ये जर आपल्याला साध्य करायचे असतील आपल्याला तर केंद्राची मदतच घ्यावी लागेल आपल्याला. हे अगदी मी स्पष्टपणानं मानतो. आणि जर केंद्राची मदत आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला केंद्राच्या महायुतीच्या प्रवाहामध्ये जावं लागणार आहे. अन्यथा उद्या सात तारखेला निवडणूक होऊन जाईल, आठ तारखेला उद्या कोणाचा ट्रान्सफॉर्मर जळाला कोणाकडे जायचं, उद्या कोणाचा शेतीचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला कुणाकडे जायचं, बंधारा वाहून गेला कुणाकडे जायचं, शेततळं फुटलं कुणाकडे जायचं, एखादं नवीन सबस्टेशन आपल्याला करायचं कुणाकडे जायचं, उद्या आम्हाला पीक कर्जासाठी कर्ज लागणार आहे आम्हाला, आम्ही कुणाकडे जायचं, उद्या कारखा ऊसाची कारखानदारी चालवायची कुणाकडे जायचं, दुधाचा व्यवसाय वाढवायचा आहे आम्हाला कुणाकडे जायचं, उद्या आमच्या तालुक्यामध्ये नवीन पिढी शिक्षण घेते, हायस्कूल लागतील, कॉलेज लागतील, इंजिनिअरिंग कॉलेज लागतील, पॅरामेडिकल कॉलेज लागतील, जायचं कोणाकडे? शेवटी सात तारीख होऊन जाईल उद्या. हे सगळं चित्र जर उद्या भविष्यामध्ये आपल्याला जर साध्य करायचं असेल तर माझं प्रांजळ मत असं आहे की आपल्याला सत्तेच्या प्रवाहामध्ये महायुती नरेंद्र मोदी साहेब हीच एक व्यक्ती या सगळ्या प्रश्नाला न्याय देऊ शकते. आज मला सांगा, आपल्याला दहा टीएमसी पाण्याची गरज आहे, त्याच्यावर मी आज आचारसंहिता असल्यामुळे अधिक भाष्य करू शकत नाही. उद्या तीन ते चार हजार कोटी रुपये आपल्याला ह्या सगळ्या सिंचनाच्या पाण्याच्या प्रश्नाकरता लागणार आहेत. तीन ते चार हजार कोटी रुपये आपण आणायचे कुठून, कोण देणार आहे आपल्याला पैसे?
कुठून निधी आणणार? राज्याचं बजेट किती आपलं पाटबंधारे खात्याचं? राज्याचं बजेट पाटबंधारे खात्याचं दहा हजार कोटीचं आहे. त्यातनं आठ हजार कोटी स्पिलओव्हरला गेले, एक हजार कोटी नवीन कामाला गेले, एक हजार कोटी रुपये आस्थापनाला गेले पगाराला. पाच पाच वर्षाचा स्पिलओव्हर आहे. मग उद्या हे सगळे प्रकल्प करायचे असतील आपल्याला तर मला असं वाटतं ह्याला निधी लागेल. आणि मग निधी पाहिजे असेल तर उद्या आपला खासदार निवडून गेला आणि त्या खासदाराबरोबर आम्ही जिल्ह्यातले किंवा ह्या भागातले सगळे प्रमुख माणसं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादांच्या घेऊन आम्ही उद्या दिल्लीला गेलो, उद्या अमित शाह साहेबांना भेटलो, त्यांच्या परवानगीने उद्या प्राईम मिनिस्टरला भेटायला गेलो, तर मला असं वाटतं तुम्ही जर प्रस्ताव दिला तर तो प्रस्ताव सहजपणानं मंजूर होऊ शकतो आणि त्यातून आपल्या तालुक्याचा कायमचा प्रश्न मिटू शकेल. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, बेरोजगारीचा प्रश्न ह्या तालुक्यामध्ये गंभीर आहे. एमआयडीसी शिवाय बेरोजगारी आपण कमी करू शकत नाही. आज आपल्याकडे दोन हजार एकराची एमआयडीसी आहे, ऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. आता इथं पाच ते आठ हजार लोकांना नोकऱ्या मिळाल्या, रोजगार मिळाला, त्यांनी काही प्रमाणात प्रश्न सुटला, पण सगळ्यांना काही नोकऱ्या देऊ शकत नाही आपण. मग येणाऱ्या भविष्य काळामध्ये अजून काही सुधारित अशा एक दोन एमआयडीसी आहेत, दोन दोन तीन तीन हजार एकर जमीन घेऊन काही जंक्शन भागामध्ये, काही संसर भागामध्ये, काही बावड्या भागामध्ये अशा हजार पाचशे दोन हजार एकराच्या आपण काही लँड घेऊन काही उद्योगधंदे जर आणायचे असतील आपल्याला तर हे कोण आणू शकतं? यासाठी केंद्राची मदत लागेल. तिसरा मुद्दा, आज पन्नास टक्के महिलांचं पॉप्युलेशन झालेलं आहे. सकाळी घरकाम महिलेचं झाल्यानंतर दिवसभर त्या बिचाऱ्या महिलेला काय काम नसतं. कुठलंही कुटुंब पुढे जायचं असेल तर पुरुषाबरोबर महिलेने जर काम केलं तर ते कुटुंब जलद गतीने पुढे जाऊ शकतं आणि घरातलं वातावरण पण चांगलं राहतं, एक फॅमिली कल्चर राहतं, म्हणजे कोणच कुणाला बोलू शकत नाही. तुम्ही पण कष्ट करताय, पैसे मिळवताय, मी पण कष्ट करते आणि पैसे मिळवते आणि पुढची पिढी आपण चांगल्या पद्धतीने करू. प्रत्येकाचं स्वप्न असतं. मग उद्या एक दहा हजार महिलांना जर उद्योग द्यायचा असेल आपल्याला तर आज आमच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी त्या सामाजिक काम करतात, पर्यावरणाचं काम करतात, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतात. गेले दहा वर्ष झालं सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या सिनेटवरती आहेत. त्यांनी बारामतीला एक टेक्स्टाईल पार्क काढलेलं आहे, तिथं पाच हजार महिलांना रोजगार दिलेला आहे. मग बारामतीला एखादा टेक्स्टाईल पार्क काढतात, इंदापूरला एखादा टेक्स्टाईल पार्क काढला तर आपल्या तालुक्यातल्या दोन हजार तीन हजार महिलांना तर रोजगार मिळू शकतो. हे कोण करू शकणार आहे? हे महायुतीमधले उमेदवार करू शकतात. तिसरा महत्वाचा मुद्दा, शिक्षणाच्या नवीन नवीन दालनं उघडावं लागतील आपल्याला. आता आता दहावी बारावी आर्ट्स सायन्स कॉमर्स याच्या पलीकडे शिक्षण गेलेलं आहे, तर तोही विषय मला असं वाटतं या पुढच्या काळामध्ये आपल्याला हातामध्ये घ्यावा लागणार आहे. त्याचबरोबर हे सगळं करत असताना आपल्या तालुक्यामध्ये सहकारी संस्थांचं जाळ आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये चाळीस लाख मेट्रिक टन ऊस आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये आठ हजार एकर द्राक्षाच्या बाग आहेत. आज आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार एकर पेरूची लागवड झाली. आज आपल्या तालुक्यामध्ये सातशे एकराची ड्रॅगन फ्रूटची लागवड झालेली आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये बारा हजार एकर केळीची लागवड झालेली आहे. आता मला सांगा की प्रक्रिया करणारे उद्योग जर काढायचे असतील आपल्याला तर कोण मदत करू शकणार आहे? केंद्राचं धोरण आहे. जशी आपण एक वायनरी काढली पाच लाख लिटरची, काय का असताना त्या भागामध्ये काही प्रमाणात लोकांना त्याच्या द्राक्षाला न्याय मिळाला. मग उद्या भविष्यामध्ये हे सगळे प्रकल्प काढायचे असतील आपल्याला तर मदत कोण करणार? साखर उद्योग आहे. आता साखर उद्योगाचा काल एक निर्णय आम्ही करून आणला. सहा डिसेंबरला बी हेवी मोलॅसिसचा निर्णय केंद्राने स्थगित केला. आम्ही प्रस्ताव दिला आणि सात लाख पन्नास हजार मेट्रिक टन एकतीस मार्चला या देशातल्या कारखान्याकडे ते बी हेवीचं मोलॅसिस शिल्लक होतं, ते वाया गेलं असतं, ते हॅझर्डस आहे, ते एक्सप्लोजिव्ह आहे, ते बाहेर पण सोडता येत नाही, सोडलं तर पोल्युशन होतंय, पुन्हा पर्यावरण आलं, ग्रीन ट्रायब्युनल आलं. तर त्या इथेनॉल बी हेवी मोलॅसिसला आम्ही कन्व्हर्शन इथेनॉलमध्ये घ्यायचा निर्णय घेतला. काल नोटिफिकेशन निघालं, अडोतीस कोटी लिटर त्या सात लाख पन्नास हजार मधून इथेनॉल तयार होतंय आणि ते घेण्याचे कंपनीला आदेश आले. फक्त राष्ट्रीय सहकारी साखर संघाचं एक पत्र मी पाठवलं केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्र्यांना. एका पत्रावर एक महिन्यामध्ये तो प्रस्ताव फिरायला फिरला आणि जवळजवळ सात मंत्रालयामध्ये ती फाईल करून मागच्या सात दिवसापूर्वी इलेक्शन कमिशनची मान्यता घेऊन ह्या ऑर्डर पास झाल्या. मग उद्या भविष्यामध्ये साखर एक्सपोर्ट आहे, ग्रीन एनर्जी आहे, ग्रीन हायड्रोजन आहे, त्यानंतर बीव्हीजीचे प्रकल्प आहेत, त्याचबरोबर उद्या मकेपासून आपल्याला इथेनॉल निर्माण तयार करायचंय. तर हे सगळे विषय जे आहेत ते तुमच्या माझ्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या संसार प्रपंचाशी निगडीत आहेत. हे प्रश्न कोण सोडवणार आहे? आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा असा आहे की तालुक्यामध्ये साडेपाच लाख लिटर दूध आहे. जशी कांद्याची परिस्थिती असते ना चढ उतार, तशी दुधाची परिस्थिती असते आणि हा सगळा हातावरच्या पोटावरचा धंदा आहे. मला वाटतं हा सुद्धा विषय या पुढच्या काळामध्ये आपल्याला हातामध्ये घ्यावा लागणार आहे आणि त्यासाठी सुद्धा वेगवेगळे प्रकल्प या माध्यमातून आपल्याला करावे लागतील हे मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. म्हणून मी आपला काही ह्याच्यापेक्षा काय अधिक वेळ घेणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील आपल्याला तर मी आपल्याला दाव्यानं सांगतो की महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी, आम्ही म्हणजे माझी राजकारणातली एक पद्धत सांगतो, कैलासवासी मोठ्या भाऊंच्या काळापासूनची आमची पद्धत आहे, घोलप साहेबांच्या काळापासूनची पद्धत आहे. राजकारणामध्ये आम्ही कधी कुठली गोष्ट पायापुरती बघत नाही, न कुठल्या क्षणिक फायद्याचा विचार आम्ही कधी करत नाही. शेवटी माझ्या इंदापूर तालुक्यातला तमाम शेतकरी, तमाम कष्ट करणारा कामगार, तमाम युवा वर्ग याचं भवितव्य हे आपल्या राजकीय निर्णयावरती अवलंबून असतं. तर काय लोकांचे कदाचित राजकीय निर्णय स्वार्थासाठी असतील का नसतील मला माहित नाही, पण आम्ही जे राजकीय निर्णय घेतो, कारण मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता, दोन हजार एकोणीसला आम्ही त्या पक्षाची भूमिका स्वीकारली, तो तो मागचा इतिहास मला काढायचा नाही, पण आज मात्र या भूमिकेशी आम्ही सर्वजण ठाम आहोत. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही आमची भूमिका स्वीकारली. आम्ही सगळ्यांना प्रेमानं समजून सांगितलं, वस्तुस्थिती समजून सांगितली, गावगावच्या बैठकीमध्ये आम्ही ह्या भूमिका मांडल्या. आणि मला असं वाटतं कुठेतरी आता दिल्लीतला डायरेक्ट निधी हा इंदापूर तालुक्याला आणण्यासाठी एक नवीन विकासाचं पर्व आता ह्या माध्यमातून सुरू होईल असा एक विश्वास मला आहे.